रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
एकंदरीत सध्या परिस्थिती जर बघितली तर सांगली जिल्ह्यामध्ये येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये निश्चितपणे निर्णय या ठिकाणी होणार आहे. मात्र सध्या जर बघितलं तर संजय काकांना तिकीट जाहीर होऊन जवळजवळ आठ ते दहा दिवस झाले, तरी त्यांच्या उमेदवारीपेक्षा विशाल पाटलाच्या उमेदवारीचं काय झालं याची चर्चा सध्या जिल्ह्यात जास्त सुरू आहे. याविषयी काय सांगता येईल?
ती त्याचीच कारण आहेत ना की ज्या ज्यांना उमेदवारी मिळाली आहे त्यांच्या प्रचारात एक आघाडी येणं किंवा उत्साह होणं, लोक पळायला लागलेत, असं जे चित्र व्हायला पाहिजे होतं ते अजून दिसत नाही.
काहीच नाही, उत्साह नाही, कुठंच नाही,
ह्याला दुसरं पण एक कारण असू शकतं की हे मतदान आहे ते सात मेला आहे, त्यामुळं खूप वेळ आहे. चौथ्या टप्प्यात आपण तिथं जाणार आहोत, त्यामुळे हे कदाचित असेल. कदाचित असंही मध्ये चर्चा सुरू झाली आहे की हा स्पेस मोठा आहे, निवडणूक जाहीर पाल्या झाल्यापासून मतदान होईपर्यंतचा या काळात त्या उमेदवारांना आणि त्या पक्षांना जो काही खर्च कार्यकर्त्यांच्यावर करायला तो न पेलवणारा होऊ शकतो.
तोही पेलवणारा खर्च नाही.
आता निवडणुकांचं सगळे गणित बघितली तर तोही कदाचित असतं. आणि एक निश्चित आहे की विशाल पाटलांच्या उमे काँग्रेसकडच्या उमेदवारीच्या बाबतीत उत्सुकता प्रचंड आहे. म्हणजे ह्याचा अर्थ जे आणि काही भाजपमधल्या त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनीच उघडपणे विरोध केलेला आहे आणि तो विरोध अद्याप
त्यामध्ये जतचे माजी आमदार आणि भाजपचे ज्येष्ठ नेते विलासराव जगताप यांनी थेट विरोध केला आहे. आमचा दुष्काळी फोरम संजय काका पाटील यांना विरोध करेल. सध्या त्यांचे कार्यकर्ते सुद्धा सध्या शांत आहेत, अजूनही कुठला त्यांनी आदेश दिलेला नाही.
विलासराव जगताप हे स्पष्ट भूमिका घेण्यात आणि जाहीर करून त्याप्रमाणे हे करण्यात ते पटायत म्हणण्यापेक्षा ते एक धडाकेबाज निर्णय घेतात आणि त्याप्रमाणे जातात किंवा थेट म्हणू आपण ते बोलतात.
पटायचे आहेत. हां हां हां
म्हणजे असं काही गुपचूप आहे मी इकडनं करतो असं नाही आहे. त्यापैकी ते एक नेते आहेत आणि त्यांनी त्या वेगळ्या परिस्थितीत जत तालुक्यातून या राजकीय ह्याला तोंड दिलेलं आहे. कारण का असा त्यांची पार्श्वभूमी राजकारणाची कोणी आहे किंवा कोणी गॉडफादर आहे असं नव्हतं, पण त्यांनी एक आपली ताकद निर्माण करून त्यांनी खूप मिरजेत
त्यांचं म्हणणं आहे की पहिल्यांदा मी पश्चिम महाराष्ट्रात जतला कमळ फुलवले असं त्यांचं म्हणणं आहे पहिल्यांदा.
नाही नाही बरोबर आहे ना. त्यांना एक तर जतच्या विधानसभा मतदारसंघाची रचना आणि एकूण त्याचं मागा आरक्षण वगैरे ह्याच्यावरून ओप संवर्गातील ओपनमधील कोणाला संधी मिळतच नव्हते ते. पण विलासराव जगताप किंवा काही गट आहे तो एका ज्याच्या मागं उभा राहील तो आमदार होत होता. ही ताकद त्यांनी केलेली आहे ना, दाखवलेली आहे. ज्या वेळेला त्यांना संधी आली की आमदारकी लढवण्याची आणि आमदार होण्याची, तर त्यावेळेला त्यांनी संधीचा फायदा घ्यावा घेतला आणि त्यांना आमदार व्हायचं होतं. त्यांनी एन केन प्रयत्न करून सर्व पातळी भाजप का असेना, पण त्या भाजपचं कमळ त्यांनी फुलवलेलं आहे तिथं आणि तिथनं आमदार ते झालेले आहेत. आणि आमदार एकदा झाले, आता दुसऱ्या वेळेला त्यांचा पराभव झाला. आता ह्या पराभवाची जी काही कारणं आहेत त्या आधार त्यांनी केला असेल, त्याचा अभ्यास त्यांनी केला असेल, त्याच्यातूनच त्यांचा कदाचित हा ठाम विरोध पुढे आला असावा.
ते उघडे म्हणतात की संजय काकांनी विरोध केला, त्यानंतर आमचे काही कार्यकर्ते फोडले, त्यानंतर विकास कामं काय केले नाहीत, ड्रायफ्रूटचं काय झालं, असे काही मुद्दे त्यांनी पक्षश्रेष्ठीसमोर मांडलेत आणि उघड पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा ते मुद्दे मांडलेले
पत्रकार ते सांगतो ना, जगताप साहेबांची भूमिकाच अशी आहे की जे काय असेल ते उघड बोलून मोकळे. अगदी सांगलीत येऊन मीडियाशी त्यांनी जाहीरपणे काही लपवून ठेवलेलं नाही जे काय म्हणायचं. आता इतर ठिकाणी भाजपच्या पातळीवर बघितलं तर ह्याचं बारामतीचं असेल किंवा काय काय ठिकाणी जिथं बंडखोरी किंवा जिथं नाराजी झाली त्या त्या ठिकाणी भाजपनं बैठका घेऊन ते त्याच्यावर मार्ग काढलेले आहेत आणि त्या लोकांना परत स्ट्रीममध्ये आणून प्रचार करायला लावणार असं. मग सांगलीच्या बाबतीत अजून ते झालेलं नाही आहे.
झाले नाही अजून.
सांगलीच्या बाबतीत आता एक उघड तुमचा जतकडला आला, अजून एका बाजूचा आहे.
तर त्यामागे एक दुष्काळी फोरमची काही छुप्या अंतर्गत टीम पण आहे अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे.
दुष् दुष्काळी फोरम ही एक टीम खरोखर होती, अतिशय चांगला त्यांनी तो म्हणजे दबाव गट प्रचंड चांगला तयार केला होता.
दबावगट तयार केला.
संजय काका पण त्यात होता आणि हा दबाव गट होता. या त्या दबाव गटाचा आणि आत्ता कदाचित त्या पातळीवर त्यांनी जर त्याचं नेतृत्व जगताप करत असतील तर तो गट परिणामकारक हे ठरू शकतो. आणि त्यांचे काय समजूत काढायला कोण गेलेलं ते आमच्या तर काय अजून नाही.
अजूनही कोण आलेलं दिसत नाही अजून.
हां, समजूत काढायला कोण गेलेलं नाही म्हणजे काय पक्षाच्या पातळीवर काय चाललं आहे का अजून वेळ आहे म्हणून नंतर बघू असा कदाचित त्यांचा विषय असू शकतो.
काय होणार याचा शेवट? जगताप साहेब सक्रिय राहणार का विरोध राहणार, काय काय होईल असं वाटतं तुम्हाला?
जगताप साहेबांचा एकूण विरोधाचं टोक बघितलं तर ते काय परत कोणी सांगितलं म्हणून शांत होतील असं वाटत नाही. म्हणजे ह्याला आता त्या त्या वेळेला ते विजय शिवतारे यांचं पण तसं वाटत होतं, पण ते शांत झाले, गुमजाव झाले.
पण ऐन वेळेला ते घुमजाव झाले.
पण अजून काही जगताप साहेबांच्या संदर्भात काही असं म्हणता येईल असं काही आत्ताच गाई बाणा आहे आणि त्या बाण्याप्रमाणे ते जातात.
त्यांचा तो पूर्वीपासून बाणा आहे, जातात
प्रसंगी नुकसानही काही झालं सहन करतात, जो काही त्रास होतो, तणावाखाली राहावं लागतं, हे आम्ही त्यांचं जवळून बघितलेलं आहे की ते तणावाखाली काय काय वेळ त्यांना काढावी लागले ते आणि पण ते काढतात.
नुकसान सहन करतात ते राजकारणामध्ये.
आता त्यांनी ठाम विरोध केलेला आहे. आता त्यांचा हा विरोध काय आहे हे विचारात घेऊन त्याच्यावर मार्ग काढण्याऐवजी भाजपमधल्या दोन जिल्हा पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या हकालपट्टीची मागणी केली. आता हकालपट्टीची मागणी केल्यानंतर अहो असं म्हणू नका किंवा अशी हकालपट्टी करता येणार नाही किंवा तुम्हाला तो बोलण्याचा अधिकार नाही, पक्ष बघेल, असंही कुणी काही त्या मागणी करणाऱ्याला सांगितलेलं नाही.
हं. म्हटलेलं नाही, सांगितलं नाही. बरोबर
त्यामुळे नेमकं यांचं काय चाललंय त्याचं काही चित्र लगेच उघड होईल असं काही वाटत नाही.
बरोबर. हे सगळी परिस्थिती सुरू असताना कालच ओबीसी संघटनेचे नेते आणि पूर्वी जतला आमदार म्हणून ज्यांनी पाच वर्ष काम केलं ते प्रकाश शेंडगे हे सुद्धा लोकसभेला इच्छुक आहेत आणि सांगलीमध्ये एक मेळावा घेतला आणि सर्व ओबीसीनी मला पाठिंबा दिलेला आहे आणि काँग्रेस पक्षानं मला पाठिंबा द्यावा अशी मागणी केलेली आहे त्यांनी. याविषयी काय सांगताय?
प्रकाश शेंडगे हे काल सांगलीत पत्रकारांशी बोलताना त्यांनी ते सांगितले की या ह्याच्यात सांगलीची स्थिती जी स्वातंत्र्यानंतर आहे तशीच आहे, कोणीच काही केलेलं नाही आत्तापर्यंत, आणि जे काय मध्यंतरी जतच्या संदर्भात काम झालं ते माझ्यामुळंच झालं असा एक त्यांचा दावा होता.
पाणी मी आणलं, बंधारे मी आणले, पवनचक्क्या मी आणल्या आणि जतचा कॅलिफोर्निया पण मी केला असं सांगितलं त्यांनी.
हां, त्यांनी ते बरंच हा हां असं त्यांनी ते सांगितलं, पण वास्तविक त्यांच्याच निवडणूक झाल्यानंतर परत फिरकले नाहीत असाही आरोपमध्ये झालेला होता.
बरं,
आणि त्यांनी सांगितले की माझ्या वेळेला लोक किती माझ्यावर प्रेम करतायत याचं उदाहरण म्हणजे जतला मी ज्यावेळी माझी उमेदवारी होती ती त्यावेळी तिथली काँग्रेसनं हां विसर्जित करून काँग्रेस माझ्या पाठीशी उभी राहिली.
विसर्जित करून मागं लागले. हां,
तशा पद्धतीने त्यांनी नाही ह्यानी या राहील आणि राहावं असं त्यांनी स्पष्टपणे अपेक्षा व्यक्त केली.
ह्या वेळी राहील असं त्यांचा अंदाज आहे. हां, अपेक्षा व्यक्त केलं.
मी मी त्या मीच प्रश्न त्यांना परत लगेच केला की म्हणजे जतला झालं त्याप्रमाणे आता जिल्ह्याची काँग्रेस बरखास्त करावी अशी मागणी आहे का तुमची?
हां
नाही नाही म्हणजे माझी तशी मागणी नाही आहे.
हां,
तर ते आता उभे राहिलेत, त्यांना अजून कोणाचा पाठिंबा आहे, काय देणार आहेत माहीत नाही त्यांचा विषय
त्यांना काय बुस्टर डोस कोणाचा आहे का ते स्वतः इच्छुक आहेत, काय सांगताय?
नाही. बुस्टर दोष कोणाचा आहे आता तर असं काही दिसत नाही, कारण त्यांनी नवीन पक्ष स्थापन केला आहे ओबीसी या नावा.
जरा बऱ्यापैकी ओबीसी मतदार थोडंसं भाजपच्या बाजून असतात, त्यामुळे याचा फटका भाजपला बसणार का किंवा महाविकास आघाडीला?
ओबीसी भाजपच्या बाजूने असतात म्हणण्यापेक्षा आता ओबीसी म्हणजे छगन भुजबळ राष्ट्रवादीत आहेत, त्यामुळं ओबीसी नेते ज्या ज्या पक्षात आहेत त्या त्या पक्षाप्रमाणे किंवा त्या त्या नेत्याच्या मागं असणारा जो वर्ग आहे किंवा विचाराच्या मागं जाणारा तसा वर्ग आहे.
राष्ट्रवादी आहेत, हां, ते लोक जातात त्यामुळे.
आता ते सर्व महाराष्ट्रातले ओबीसी यांच्याबरोबर आहेत असं नाहीच ना नेते, त्यामुळे यांचा काय ओबीसी जो वर्ग असेल किंवा यांच्या विचाराच्या ह्याचा असेल तो कदाचित राहू शकेल, पण त्याला त्याला मर्यादा आहे,
पण ते जर उभारले उभारले तर काय आहे त्याचा कुणाला फटका बसेल काय जास्त?
मर्यादा येतील त्यांच्या एकूण ह्याला असं मला वाटतं. एवढं काही त्यांना फार मोठं असं उदाहरणार्थ गोपीचंद पडळकरांना जो काही थोडाफार लक्षवेधी मतं म्हणजे चांगली मिळाली होती की त्यावेळी एक जो आरक्षणाचा असा धगधगता हे होता आणि त्याला बूस्ट देणं किंवा काही असेल बोलणं किंवा आक्रमक वागणं हे कदाचित गोपीचंद पडळकरांचं कारणीभूत असेल आणि त्यामागं वर्ग राहिला असेल. आता तशी काही अजून परिस्थिती दिसत नाही, त्यामुळे शंका आहे कितपर्यंत त्यांना पाठिंबा मिळेल असं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत माननीय जयंतराव पाटील, हे सध्या महाराष्ट्रामध्ये या पक्षाची धुरा सांभाळत आहेत. सांगली जिल्ह्यावरती सुद्धा त्यांचं अगदी कटाक्षाने नजर असते. त्यांची काय भूमिका राहील आता या लोकसभेमध्ये एकंदरीत?
जयंत पाटलांच्या भूमिकेसंदर्भात अजून काय असं खुलं असं काही चित्र झालेलं नाही किंवा असं ओपन झालेलं नाही. कदाचित आता राष्ट्रवादीच्या इथं हातकणंगले पण त्यांच्या ह्याचा कोण उमेदवार असण्याची शक्यता कमी आहे. सांगलीत तर नाहीच आहे, त्यामुळं अजून एवढं उठावदार दिसत नाही.
नाही सांग,
त्याच्या उलट जयंत पाटील साहेबांचे जे काय त्यांचे समर्थक कार्यकर्ते किंवा पदाधिकारी जे आहेत ते त्यांचे कट्टर समर्थक आहेत, पण ते काही अजितदादा गटात दिसत आहेत. त्यामुळे नेमक्या ह्यांच्या भूमिका अजून काय आहेत हे काय असं उघड असं चित्र अजून काहीतरी चित्र झालेलं दिसत नाही. नेमकी भूमिका आता निवडणूक सुरू झाल्यानंतर कोणत्या ह्याच्यात येईल त्यावेळेला कदाचित त्यांची ताकद किती आहे किंवा कसे समोर लोक आहेत, त्यांच्याकडे किती आहेत, विचार त्यांच्या मागे किती आहे.
भूमिका लक्षात येईल.
हां, इस्लामपूर वाळवा मतदारसंघात शिराळा वगैरे जो आहे तो तिकडचा काही वर्ग अजून इकडं दिसलेला, तो हातकणंगले मतदारसंघाशी संबंधित आहे, त्यामुळे कदाचित तिकडं त्यांचं जास्त इफेक्टिव्ह काम होईल असं वाटतं.
शेतकरी संघटनेची काय भूमिका राहील आता? मध्यंतरी महेश खराडे पूर्ण सांगली जिल्ह्यात फिरत होते, त्यानंतर आता पुन्हा त्यांनी प्रचार थांबवला आहे. मग आता काय आहे त्यांचं, म्हणजे
प्रचार महेश खराडेंना खूप आधीपासून त्यांनी एक मी लोकसभेचा उमेदवार म्हणून त्यांची स्वतःची जबरदस्त इच्छा असलेली आणि राजू शेट्टींनी सुद्धा त्यांच्या नावाला हिरवा कंदील दाखवलेला होता.
तयारी केली? हां, दाखवला होता.
आणि अजून काही ठिकाणी ज्या ठिकाणी अशी सार्वजनिक चर्चा असेल तिथं मी उमेदवार आहे असं महेश खराड्यांचं म्हणणं आहे, पण त्या दिशेनं अजून काही जोमानं कोणी अलीकडं हां ते हे दिसत नाही आहे, अजून तरी दिसत नाही.
संपर्क आता कमी केलाय त्याने, म्हणजे
मग कदाचित आपले नेते राजू शेट्टी यांचं काही मार्गी लागते बघून तिकडे निर्णय घेतील असं वाटतं.
त्यानंतर ते निर्णय घेतील. शेवटचा एक मला असा प्रश्न आहे की आतापर्यंत गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये सांगली जिल्ह्यातल्या काँग्रेसमध्ये कायमस्वरूपी दोन गट होते. मग त्यामध्ये पतंगराव कदम साहेबांचा एक गट वेगळा होता, वसंतदादा पाटलाचा एक गट होता. मात्र ह्या वेळेला एक वैशिष्ट्य असं आहे की सगळे मिळून एकत्र ह्यावेळेला आलेत आणि एकत्र मिळून काम करतायत.
ते
याचं काय म्हणजे वैशिष्ट्य?
जिल्ह्याच्या काँग्रेसच्या दृष्टीनं अतिशय चांगलं, म्हणजे आम्ही जो काँग्रेस पक्ष नेते आणि वाटचाल हे बघत आलो आहे त्याच्यातलं अतिशय चांगलं या वेळेला बघायला मिळते चित्र आम्हाला. ते सरळ विशाल पाटलांनी सांगितले की जे आता आमचं नेतृत्व माननीय डॉक्टर विश्वजित कदम हे करतील, ते सांगतील त्या दिशेला आम्ही जाऊ, ते आमचे नेते आहेत, अशी जी भूमिका त्यांनी घेतली आणि त्यांना विश्वजित कदम यांनी अतिशय सकारात्मकतेनं म्हणण्यापेक्षा आत्मीयतेनं हे प्रतिसाद दिलेला दिसतोय.
विश्वजित
आणि आत्ता या घडीला विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत, विशाल पाटील, जयश्रीताई पाटील, पृथ्वीराज पाटील हे जे आत्ता इथले काँग्रेसचे नेते आहेत, एकजुटीनं मुंबई असो, दिल्ली असो, या ठिकाणी नेत्यांचे भेटीगाठी असो, सांगलीवरचा हक्क आक्रमकतेनं मा सांगायचा असो, या सर्व गोष्टी ते एकमतानं करायला लागलेले ही काँग्रेसच्या दृष्टीनं अतिशय चांगली गोष्ट आहे.
पृथ्वीराज पाटील, दिल्ली असो, हां
हा जिल्हा काँग्रेसच्या पाठीमागं राहणारा जिल्हा आहे. ज्या वेळेला राष्ट्रवादी शद माननीय शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादीला जन्म घातला आणि राष्ट्रवादी पक्ष काढला, त्याच्यानंतर सांगलीतले लोक कोण राष्ट्रवादीत जाणार असा विषय होता. काही गोष्टी घडत गेल्या, त्या फार उघडपणे काही आम्ही मांडू शकत नाही, पण झाल्या. आणि माननीय विष्णू अण्णा यांनी राष्ट्रवादीकडं कल दिल्यानं या जिल्ह्यातल्या काँग्रेसचं काय होणार असा एक इश्यू राहिला. आणि त्यावेळेला माननीय शिवाजीराव देशमुख, त्यावेळचे खासदार प्रकाश बापू आणि पतंगराव कदम साहेब हे तीन नेते होते. काय होणार आपलं, म्हणून हे सर्वसाधारणपणे आपलं काय बघूया कार्यकर्ते तर काय म्हणतात, कारण सगळेच गेलेले आहेत आता ना. मग त्यांनी एक मेळावा बोलवला आणि त्या विष्णुदास भावे नाट्य मंदिरला बोलवलेल्या मेळाव्याला एवढी प्रचंड गर्दी झाली की यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त लोक आले. आणि मग यांना या तिन्ही नेत्यांना उत्साह वाटला की जरी नेते गेले असले तर लोक गेलेले नाहीत, लोक आमच्या मागं आहेत. आणि त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आश्चर्यकारक झालं, आठपैकी पाच ठिकाणी काँग्रेस निवडून आली.
निवडून आहे,
म्हणजे या जिल्ह्याची जनता जी आहे ती काँग्रेसच्या मागं आहे, याच्यावर शिक्कामोर्तब झालं आणि ते अस्तित्व काँग्रेसचं कंटिन्यू झालं आहे. आता त्या अस्तित्वाला मध्ये दोन गट पडल्यामुळं काही इकडं तिकडं हो झालं होतं, विभागणी झाली होती, त्या विभागणीचा फायदा घेण्याचा पण प्रयत्न झाला.
विभागणी झाली होती,
पण आत्ता जे चित्र इतकं काँग्रेसच्या दृष्टीनं दिलासादायक आहे की विश्वजित कदम हे नेतृत्व करतायत आणि चांगल्या ह्यानं नेतृत्व करत ताकदीनं करतायत, त्यांना प्रतिसाद मिळतो आणि विशाल पाटील आणि बाकीच्या नेत्यांनी त्यांच्याबरोबर जायचं ठरवलं आहे, त्यामुळं
त्याचा फायदा त्यांना मार्केट कमिटी आणि जिल्हा बँकेला झालेलाच आहे.
झालेलं आहे आणि यापुढेही काँग्रेसला चांगले दिवस येतील असं वाटतं.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्यासमवेत सांगली जिल्ह्यातील एक ज्येष्ठ पत्रकार माननीय हरीशजी यमगर. गेल्या जवळजवळ अर्धा तासामध्ये संपूर्ण सांगली जिल्ह्याचं जे राजकारण आहे गेले तीस ते चाळीस वर्षे ते बघतायत. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे. साहेब धन्यवाद.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.